अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प आज शपथ घेणार आहेत. कडाक्याची थंडी आणि खराब हवामानामुळे हा शपथविधी सोहळा अमेरिकेच्या राजधानीत रोटुंडा इथं बंदिस्त ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री 10 वाजता शपथविधी सोहळा सुरू होईल. या शपथविधी सोहळ्याला विद्यमान राष्ट्राध्यक्ष जो बायडन, हिलरी क्लिंटन, माजी राष्ट्राध्यक्ष George W Bush, Barack Obama सहभागी होणार आहेत. भारताचे प्रतिनिधी म्हणून परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प 100हून अधिक कार्यकारी आदेशांवर स्वाक्षरी करणार आहेत. दरम्यान काल रात्री झालेल्या विजयी रॅलीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेनमधील संघर्ष आणि पश्चिम आशियातील अराजकता संपवण्याचा निर्धार व्यक्त केला. अमेरिकन भूमीवर कार्यरत असलेल्या स्थलांतरित गुन्हेगारांचा चोख बंदोबस्त केला जाईल असंही ट्रम्प म्हणाले.